नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी विषय गणित भाग 1 घटक गुणोत्तर व प्रमाण हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण अभ्यासूया घटक गुणोत्तर व प्रमाण. उदाहरण आहे ए छेदस्थानी बी बरोबर 7 छेदस्थानी 4, तर आपल्याला 5a वजा बी छेदस्थानी बी ची किंमत काढायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे उदाहरण जे आहे ते दोन पद्धतींनी सोडवू शकतो. पहिली म्हणजे एकांतर क्रिया आणि दुसरी वियोग क्रिया. आता इथे वियोग क्रियेनं का उदाहरण सोडवायचं आहे, कारण इथे लक्षात ठेवा इथे वजाबाकी आहे, त्यामुळे हे जे काही उदाहरण आहे ते आपल्याला वियोग क्रियेनं सोडवायचं आहे. परंतु जर आपल्याला इथे बेरीज असती तर हेच उदाहरण आपण योग क्रियेनं सोडवलं असतं. आपण सगळ्यात पहिल्यांदा एकांतर क्रियेनं हे जे काही उदाहरण आहे ते आपण सोडवूया. आपण ए छेदस्थानी बी बरोबर 7 छेदस्थानी 4 आहे असं गृहीत धरलेलं आहे. आपण इथे काय करायचं आहे, आपण एच्या ठिकाणी जी काही 7 आहे ते ए छेदस्थानी 7 बरोबर बी छेदस्थानी 4 ही जी काही एकांतर क्रिया आहे ती करून घेऊया. त्यानंतर आपण ए छेदस्थानी 7 बरोबर बी छेदस्थानी 4 बरोबर एम मानूया, म्हणजेच आपल्याला ए बरोबर 7m मिळेल. आता ए बरोबर 7m कसं मिळेल, इकडं लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, हे ए छेदस्थानी 7 बरोबर एम. ज्यावेळी हे जे काही 7 आहेत ते जे काही डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे जातील त्यावेळी ते भागाकारातून गुणाकारात जातील, म्हणजेच ए बरोबर काय होईल इथे आपल्याला 7m. तर यामुळेच विद्यार्थी मित्रांनो आपण काय केलेलं आहे, एची किंमत आपण इथे 7m घेतलेली आहे, ए बरोबर 7m. आणि याच पद्धतीने आपण बीची किंमत ही 4m घेतलेली आहे. मग आपण किमती मांडून घेऊया. एच्या ठिकाणी 7m घेऊया आणि बीच्या ठिकाणी 4m घेऊया, म्हणजेच 5 गुणिले 7m वजा 4m छेदस्थानी 4m. मग 7 गुणिले 5, विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा हे 7 गुणिले 5 म्हणजेच यांचा गुणाकार येईल 35 आणि एमच्या ठिकाणी एम वजा 4m छेदस्थानी 4m. मग 35m मधून जर 4m वजा केले विद्यार्थी मित्रांनो तर आपल्याला 31m मिळतील, छेदस्थानी 4m. आता हे एम आणि एम हे डिडक्ट होईल, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळेल 31 छेदस्थानी 4. तर विद्यार्थी मित्रांनो ही होती एकांतर क्रिया.
हे जे काही उदाहरण होतं ते आपण एकांतर क्रियेनं हे उदाहरण सोडवलेलं आहे. आता हेच उदाहरण आपण वियोग क्रियेनं सुद्धा सोडवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, हे उदाहरण आपण वियोग क्रियेनं कसं सोडवायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ए छेदस्थानी बी बरोबर 7 छेदस्थानी 4 हे आपण किंमत जी काही आहे ती आपण किंमत घेऊया. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, 5a छेदस्थानी बी बरोबर आपल्याला इथे एची किंमत जी आहे ती 5, एची किंमत जी काही आहे ती 7 आहे आणि बीची किंमत जी काही आहे ती 4 आहे, हे आपल्याला माहितीच आहे. म्हणून आपण इथे काय करायचं आहे, तर 5a म्हणजेच 7 5 35 आणि बीच्या ठिकाणी 4. मग आपल्याला इथे काय करायचं आहे, आपल्याला 5a छेदस्थानी बी म्हणजेच आपल्याला 35 छेदस्थानी 4 मिळालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 35 छेदस्थानी 4 मिळालेलं आहे 5a छेदस्थानी बीची किंमत. आपण जे काही 5aच्या ठिकाणी आपण 35 मांडूया, बीच्या ठिकाणी 4 मांडूया, म्हणजेच 35 वजा 4 छेदस्थानी 4. हे आपल्याला कसं मिळालं विद्यार्थी मित्रांनो, तर हे आपल्याला वियोग क्रिया करून मिळालेलं आहे. मग 35 वजा 4 म्हणजेच याचं उत्तर येईल 31 छेदस्थानी 4. म्हणजेच आपल्याला विद्यार्थी मित्रांनो 5a वजा बी छेदस्थानी बीची किंमत मिळालेली आहे ती आहे 31 छेदस्थानी 4. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, हे जे काही उदाहरण होतं हे आपण दोन पद्धतींनी सोडवलं होतं. पहिली पद्धत होती एकांतर क्रिया आणि दुसरी पद्धत होती वियोग क्रिया. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या काही क्रिया आहेत ह्या क्रिया लक्षात ठेवा.